Hello guys, welcome back to my channel. आज आम्ही निघालो आहे पिकनिकला Coco Bliss Mauli Stays पालघरमध्ये नियर मनोर. माझा मुलगा रडत आहे कारण त्याला मार पडली आहे. चला आपण व्लॉगला सुरुवात करूया. तर चला आता आपण आपली रूम टूर घेऊया. हे आहे आमचं रूम 105 आणि बाजूचं रूम आहे ते माझ्या आईवडिलांचं आहे 106. ते बघा बाहेर माझे आई वडील बसलेले आहेत. ही आहे माझी आई, तोंड दाखव का बाहेर. चलो ओके, थांबा एक मिनटं थांबा तिकडे.
मस्त कामाला ठेवले.
तर आता आपण 105ची रूम टूर घेऊया. ऑलरेडी माझी मुलं आतमध्येच आहेत. चलो, एंटर केल्यावरच तुम्हाला बाथरूम आहे.
बाथरूम प्रेशियस आहे,
बाथरूम प्रेशियस आहे जसं तुम्ही बघू शकता आणि आपल्याला सगळं क्लीन आहे.
नीट अँड क्लीन आहे.
फॅसिलिटीज सगळ्या दिल्या आहेत. इथे टॉवेल आहे, नॅपकिन आहे, इथे हँडवॉश आहे. छान असं बाथरूम आहे, तुम्ही बघू शकता, एकदम नीट अँड क्लीन. इथे आहे स्टोरेजसाठी सामान वगैरे ठेवायला, तुम्हाला शूज वगैरे ठेवायला सगळं काही दिलेलं आहे. आता आपण रूममध्ये एंटर करतोय. हे आहे आपलं रूम, जिथे माझी ऑलरेडी दोन मुलं नाचत आहेत आणि त्यांनी रूम पूर्ण बिघडवून टाकला आहे. हा आहे बाहेरचा व्ह्यू, तुम्ही पाहू शकता. छानपैकी फ्रेंच विंडो आहे ज्याच्यात तुम्हाला छान व्ह्यू मिळतोय. त्याच्यानंतर आहे सोफा कम बेड, नंतर आहे हा बेड. मी तुम्हाला लाईट्स ऑन करून दाखवते. सो वेट, आता तुम्ही बघू शकता की एक रूमला किती छान असा लुक आलाय लाईटमुळे. इथे पण एक छोटी विंडो आहे ज्याच्यात आपल्याला मागचा बॅकग्राऊंड आहे.
हे आहे.
आणि इथे आहे आपल्याला टी मेकिंगचं सगळं दिलेलं. त्याच्यानंतर फॅसिलिटीमध्ये टी मेकिंगचं सगळं आहे. नंतर TV आहे बघायला. What is this? Locker आहे आणि मिरर आहे आणि मिरर आहे.
लॉकर आहे, सेफ्टी लॉकर.
तर ही होती आमची डिलक्स कॅटेगरीमधली रूम टूर. रूमच्याच बाहेर तुम्ही बघू शकता किती सुंदर निसर्गरम्य असं वातावरण आहे. तर आम्ही आमची जर्नी नेरूळपासून चालू केली होती. नेरूळ टू पालघर आम्ही ट्रेनने ट्रॅव्हल केलं होतं आणि बेसिकली मी पालघरचीच असल्याकारणाने आम्ही ओन व्हेकलमध्ये मनोरपर्यंत पोहोचलो होतो आणि तिथेच ही सुंदर Coco Bliss Mauli stays ही प्रॉपर्टी आहे. आम्ही गणपतीच्या वेळेमध्ये व्हिजिट केल्याकारणाने आम्हाला इथे जास्त क्राऊड मिळाली नाही. इथे आपल्याला ब्रेकफास्ट, लंच, डिनर जसं आपण आपलं पॅकेज घेऊ त्याप्रमाणे मिळतं आणि पॅकेजही रिजनेबल रेटमध्ये आहेत. प्रत्येक पॅकेजचं वेगवेगळं, प्रत्येक रूमचे वेगवेगळे चार्जेस आहेत. तर तुम्ही ते गुगलवरून सर्च करून चार्जेस बघू शकता. आमच्या पॅकेजमध्ये आम्हाला हाय टी, डिनर आणि ब्रेकफास्ट इन्क्लूड होता. तर तुम्ही पाहू शकता, अशी आहे सुंदर प्रॉपर्टी. ॲक्टिव्हिटीमध्ये अजून आपल्याला सायकलिंग करायला पण मिळतं. इथे लहान मुलांच्या, मोठ्या लोकांच्या सायकल्स आहेत. प्रॉपर्टी खूप मोठी असल्याकारणाने तुम्ही बघू शकता, तुम्ही सायकलिंग करू शकता, लहान मुलं खूप एन्जॉय करू शकतात. राईट साईडला तुम्ही बघितलं असेल, लहान मुलांचं गार्डनही होतं. हे आहे रेस्टॉरंट, जिथे आपल्याला ब्रेकफास्ट, लंच, डिनर वगैरे मिळतं आणि रेस्टॉरंटच्या बाजूलाच आहे प्रायव्हेट विलास. प्रायव्हेट विलासच्या पण वेगवेगळे चार्जेस आहेत, ते तुम्ही त्यांच्याबरोबरच कन्फर्म करू शकता. हा आहे प्रॉपर्टीचा एंट्रन्स, जिथे तुम्ही सायकलिंगही करू शकता. प्रॉपर्टी खूप सुंदर, निसर्गमय आणि छान आहे, तुम्ही पाहू शकता.
तर चला आपण पाहूया विला आतून कसा आहे. तर हा 5 BHK villa आहे आणि या विलाचं नाव आहे कोकोनट ग्रूव्ह विला. तर तुम्ही बघू शकता की खूप छान मोठा आणि प्रेशियस असं विला आहे, जिथे खूप सारी स्पेस आहे, डायनिंग रूम आहे आणि तुम्ही बघू शकता की छान असे बेडरूम, त्याला अटॅच वॉशरूम, प्रत्येक रूममध्ये AC, प्रत्येक रूममध्ये फॅन, किचन पण आहे जिथे तुम्ही काहीही बनवू शकता. त्याचबरोबर फ्रीज पण आहे, ओव्हन आहे. तुम्ही एकत्र खूप छान असं एन्जॉय करू शकता. तर तुम्ही बघू शकता की किती मोठा आहे हा विला. तर तुम्ही विला बुकिंगसाठी त्यांच्या गुगलवरून त्यांचं पॅकेज बघू शकता आणि तुम्ही बुक करू शकता. आमचं होतं कपल कॉटेज. विलाही खूप सुंदर आहे, जसं तुम्ही पाहू शकता खूप मोठा आहे. तुम्हाला हा विला बड्डे सेलिब्रेशनसाठी खूप साऱ्या लोक एकत्र येऊन एन्जॉय करण्यासाठी खूप उपयोगी आहे. आता रात्रीच्या वेळेला प्रॉपर्टी कशी दिसते ते आपण पाहूया. खूप सुंदर आहे ही प्रॉपर्टी, Coco Bliss Mauli stay. तुम्ही पण कधीतरी एकदा व्हिजिट करा. रात्रीचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते, तर चला रात्रीचा व्ह्यू बघूया.
Good morning everybody. तर आज आहे next day morning Coco Bliss Mauli स्टेजमध्ये. आता थोड्या वेळाने आमची निघायचं वेळ होणार आहे. खूप वाईट वाटते, पण एक दिवस इथे राहून खूप छान वाटलं आणि खूपच वाईट वाटते आता निघताना. सकाळच्या वेळेला पण तुम्ही बघा किती सुंदर वाटते प्रॉपर्टी. तर होप सो तुम्हाला आमचा व्हिडिओ हा आवडेल कोकोब्लिस माऊली स्टेजकडे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.